अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जिल्हा परिषद निवडणुका पुढ्यात असल्यामुळे चर्चा तर होणारच. आपण आहोत सावरगाव कुसूर या मतदारसंघामध्ये. आपल्यासोबत आहेत पूजाताई बुट्टे. पूजाताई बुट्टे यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस. ते जिल्हा बँकेच्या संचालिका आहेत. आज त्यांनी त्यांच्या निवासस्थानी एक मिसळ पार्टी ठेवली होती. आता मिसळ पार्टी का ठेवली? दिवाळीनंतर ठेवली. दिवाळीमध्ये गोड गोड माणसं खातात, नंतर तोंडाला चव नसते, म्हणून तिखट पदार्थ ठेवत असतो. पण ही पार्टी ठेवण्यामागे काही वेगळं कारण आहे का? चर्चा तर होणारच आहे. मधल्या काळामध्ये ह्या मतदारसंघामध्ये बरेचसे फ्लेक्स लागले होते, तेव्हाही पूजाताईंच्या नावाची चर्चा पडद्यावरून होत होती की पूजाताई जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवणार का? आता सावरगाव कुसूर मतदारसंघ आहे, हा सर्वसाधारण आहे. या मतदारसंघामध्ये कुठल्याही कास्टचा माणूस निवडणुकीला उभा राहू शकतो. ज्या कास्टला निवडणूक लढवण्याची मान्यता आहे अशा कुठल्याही कास्टमधला. आता या मतदारसंघामध्ये भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, शिवसेनेचे गुलाबशेठ पारखे, त्याचबरोबर अरुण पारखे, तसेच कुलस्वामी संस्थेचे पदाधिकारी संतोष चव्हाण, बाजार समितीचे संचालक पण आहे आणि पूजाताईंचं नाव आहे. असे एक पाच सहा नावं चर्चेमध्ये आहे. ठाकरे ब्रँडचं पुढे काय ठरतं माहीत नाही, पण चर्चा तर होणारच. पूजाताईंनी आज नेमकी मिसळ पार्टी का ठेवली, त्यामागचं इंगित काय समजून घेण्याचा प्रयत्न. ताई, झालेल्या दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण वाणी साहेब.
काय आज नेमकी मिसळ पार्टीचं नेमकं काय कारण?
मिसळ पार्टीचं नेमकं असं काही कारण नाही. खरं तर आम्ही बुट्टे पाटील परिवार गेले अनेक वर्ष दिवाळी झाली की आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना घरी बोलून एक छोटासा फराळाचा कार्यक्रम आणि फराळ खाऊन कंटाळा आलेला असतो म्हणून दरवर्षी त्याला तिखटपणा देण्याच्या हिशोबाने आम्ही मिसळ पार्टी ठेवत असतो. पण यावर्षी प्रामुख्याने अजून जास्त लोकांना बोलवण्याचं कारण असं झालं की दोन वर्ष मी जवळपास सावरगाव गटामध्ये काम करत असताना बरेच मला सहकारी जोडले गेले. मग जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं सेलिब्रेशन करतो तेव्हा जी लोकं आपल्या सुखदुःखात असतात, आपल्या बरोबर असतात, त्यांना कुठंतरी आपण आपल्या घरात येऊन मानाचं स्थान दिलं पाहिजे, कारण वरच्यावर भेटी आपल्या ह्या बाहेर होत असतात. मग आपल्या मित्रमैत्रिणींना घरी येऊन जेव्हा आपण सगळ्या गोष्टींचा अल्पोपहार देतो किंवा असं बोलतो तर मग ते एक कौटुंबिक वातावरण निर्माण होतं. हे खरं त्याच्या मागचं कारण, दुसरं काही अजून तरी तसं कारण नाही.
आता तुम्ही म्हणताय मी सावरगाव मतदारसंघात फिरताना मैत्रिणी जोडल्या म्हणून त्यांना बोलावलं, पण काही चर्चा तर होणारच. जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. काय जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे सगळ्या मैत्रिणी वाढवल्या?
नक्की तसं म्हणता येईल, कारण दोन वर्षापूर्वी जेव्हा मी गटामध्ये कामाला सुरुवात केली, अतुलदादा बेनकेंचं इलेक्शन असेल किंवा आधी असेल, त्यावेळेस खरं तर आपल्या या गटामध्ये संघटना बांधण्यासाठी सक्षम असं महिला नेतृत्व दिसलं नाही. म्हणजे पारखे साहेब, अरुण पारखे साहेबांच्या माध्यमातून गटबांधणी छान झाली होती, पण सक्षम असं महिला नेतृत्व कोणी कधी दिसलं नाही, जाणवलं नाही. मग मला वाटलं की या गटामध्ये एक तर माझं गाव सोमतवाडी पडतं आणि सोमतवाडीमधून आपल्याला मतदानाची जर हे आहे तर मग आपण ही इच्छा पक्षाकडे का व्यक्त करावी नाही, म्हणून दीड दोन वर्षापूर्वी माझी अतुलदादा बेनकेंबरोबर याच्यावरती व्यवस्थित चर्चा झाली. म्हटलं दादा मला झेडपीला उभं राहण्याची इच्छा आहे, तर दादा म्हटलं ताई तुम्ही काम सुरुवात करू, नंतर जे पक्षाचे निर्णय असतील ते नंतर नंतर होतील. त्यामुळे दोन वर्ष मी संघटना बांधणी, महिला आता गावागावात आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या माध्यमातून असतील, बऱ्याच महिलांचं संघटीकरण केलं, सगळ्या संघटित झालो आणि पक्षाकडं तिकिटाची मागणी केली आहे.
आता तुम्ही हे सगळं काम करत असताना तुमच्या पक्षामध्ये इन्कमिंग सुद्धा सुरू झाल्याची चर्चा आहे. शिवसेनेचे म्हणजे ह्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गुलाब पारखे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत अशी माझी माहिती आहे. ते म्हणतायत चर्चा चालू आहे, जर ते तुमच्या पक्षामध्ये आले तर उमेदवारी त्यांना जाऊ शकते. तुम्ही केलेल्या मेहनतीचं काय?
कसं आहे वाणी साहेब, मी संघटनेत गेले दहा वर्ष काम करते. म्हणजे पूर्वी संघटना एकत्र असताना सुप्रियाताई सुळे असतील किंवा आत्ता अजितदादा पवार असतील, यांच्याबरोबर संघटनेत मी आठ दहा वर्ष काम केलेलं आहे. इन्कमिंग आउटगोईंग होत राहतात, शेवटी ठरतं कोण निवडणूक लढवणार हे पक्षश्रेष्ठी ठरवतात. त्याच्यामुळे आले मेरिटचा विचार होतोच, पण हल्ली कसं आहे, लोक सगळ्याच गोष्टींचा विचार करतात.
पण मेरिट पण विचार होतोच ना.
माझ्यापेक्षा जास्त तुम्ही मतदारसंघात फिरता, माझ्यापेक्षा जास्त स्थानिक लोकांची मतं तुम्ही मानून घेता, त्याच्यामुळे लोकांच्या तोंडी काय आहे किंवा लोक कुठल्या उमेदवाराबाबतीत काय बोलतात हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त सगळ्या गोष्टी मीडियावर बोलल्या जात नाहीत, ते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती. त्याच्यामुळे ह्यामध्ये मी जास्त बोलण्यापेक्षा पक्षश्रेष्ठी बोलतील काय बोलायचे. मी माझं काम चालू ठेवलंय, जेव्हा
नाही, पण गुलाबशेठ पारखे जर तुमच्या पक्षात आले तर एक प्रबळ स्पर्धक तयार झाला, दावेदार वाढला, मग तुम्ही पक्ष संघटनेचं काम करता इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही इच्छा व्यक्त केली की जिल्हा परिषद निवडणूक मला पण लढायची, मग गुलाब पारखेंचा अडसर होणार नाही?
त्याचा पक्ष ठरवल. कारण शेवटी कसं आहे, अतुलदादा आमच्या भावासारखे आहेत, अजितदादा आमच्या वडिलांच्या जागी आहेत, त्याच्यामुळे आमचा एक घरातला फॅमिलीमधला माणूस जेव्हा जातो तेव्हा तो भावाकडं आणि वडिलांकडेच हट्ट धरणार. ते भावानी आणि वडिलांनी ठरवायचं कुठल्या मुलाचा हट्ट पूर्ण करायचा, ह्याच्या पुढे मी काय बोलणार. जसं
पण मला माहिती अशी मिळते की अजितदादांनी तुम्हाला शब्द दिलाय की पूजाताई तुम्ही कामाला लागा.
नाही असं मी म्हणणार नाही, शब्द दिलाय, पण मी कामाला सुरुवात करताना अतुलदादा बेनके असतील, आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर असतील, अजितदादा असतील, ह्यांची सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून मी माझ्या कामाला सुरुवात केली. म्हणजे कोणाला विश्वासात न घेता उठलं आणि कामाला सुरुवात केली आणि अचानक येऊन तिकीट मागितलं असं नाही. एक म्हणजे आता विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगते, आज आमचं बुट्टे पाटील परिवार गेले पन्नास साठ वर्ष हे बेनके परिवाराबरोबर जोडलेलं आहे.
आमची आई असेल, वडील असेल, हे गेले तीस पस्तीस वर्ष मोठ्या साहेबांबरोबर अगदी सावलीसारखे उभे राहिले प्रत्येक इलेक्शनला. मी स्वतः अतुलदादांच्या तीन टर्म इलेक्शन काढलेले आहे. म्हणजे पन्नास पंचावन्न वर्षाचा आमचा बुट्टे पाटील परिवाराचा आणि अतुलदादा किंवा बेनके परिवाराचा असा आमचा स्वतःचा पारंपरिक घरोबा आहे.
बरोबर आहे.
आणि त्यांच्या माध्यमातून आणि आजपर्यंत आम्ही अशीच कधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कधी कुठल्या इलेक्शनची मागणी कधी केली नाही. म्हणजे आमच्या परिवाराकडनं ही मागणी सुद्धा पक्षाकडे म्हणा किंवा बेनके साहेबांकडे म्हणा ही पहिल्यांदाच होत आहे. त्याच्यामुळे योग्य तो न्याय देतील अशी अपेक्षा आहे.
जर गुलाब पारखे तुमच्या पक्षामध्ये आले आणि उमेदवारी जर त्यांना दिली गेली तर तुमच्या काय भावना असतील?
अजून तरी त्या गोष्टीवर विचार केला नाही, कारण ह्या जर तरच्या गोष्टींवरती माझा विश्वास नाही. मी आजमध्ये जगते आणि मला उद्या काय करायचं ह्यापेक्षा आजचं काय करता येईल ह्याच्यामध्ये मी जास्त ठेवते. मी जरी उभे राहिले तरी माझ्यासाठी एकच मोठं असणार आहे की मला ह्या महिलांचं सक्षमीकरण करायचं आहे, की ज्या आपल्या स्थानिक महिला ज्या आहेत की ज्या रोजगारासाठी पळपळ फिरतात, जेव्हा मी त्यांच्यावर फिरते पळते, म्हणजे इलेक्शनमध्ये पडण्याचं कारणच ते झालं की आपण आपल्या महिलांना कुठेतरी हा न्याय देता आला पाहिजे. ते म्हणजे असंख्य गोष्टी आहेत. शेवटी राजकारण हे असं असतं की इलेव्हन्थ आवरला कधीही कुठल्याही गोष्टी बदलतात. म्हणजे आज हे आहे तर उद्या ते आहे. शेवटी शेवटी ज्याला उमेदवारी फॉर्म मिळतो तोच पक्षाचा हे असतो आणि नंतरचं नंतर ठरवू. परत बऱ्याच वेळा तुम्ही मुलाखत घेतालच, त्यावेळेस अजून आपल्या जास्त चांगल्या ह्या गोष्टीवर चर्चा होते. म्हणजे आता सगळं गुलदस्त्यात आहे, त्याच्यामुळे सगळंच ओपन करण्याची गरज नाही.
तर तुम्ही आता संघटनेचं काम करता, चर्चा होत राहते. गुलाब पारखे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे अशी माहिती आहे. तुम्ही पक्षाचे एक कार्यकर्ता, एक संघटक म्हणून काय अपडेट आहेत?
दादांबरोबर त्यांची भेट झाली इथपर्यंत मला माहिती आहे, पण अजून ऑफिशियल अशी त्यांची कुठलीही एंट्री झाली तुम्ही म्हणताय तसं आम्हाला कुठं अधिकृत असं काही कळलेलं नाही. फक्त दादांबरोबर भेट झाली नाही, अतुल दादांनी आमच्या कानावर घातलं की आमच्या दादांबरोबर त्यांची एक भेट झालेली आहे म्हणून.
गुलाब पारखे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर पक्षाची ताकद वाढेल?
हे अतुल दादा सांगतील.
म्हणजे गुलाब पारखे तुमचे स्पर्धक होत आहेत म्हणून असं म्हणताय?
नाही, मी खरं सांगू का, कोणाला स्पर्धक मानत नाही, कारण शेवटी नाही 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 पुढं मागे नाही.
तुम्ही स्पर्धेत नाही म्हणून की तुम्ही सगळ्यात पुढे आहात म्हणून?
माणसाने पहिले स्वतःशी स्पर्धा करावी, मग इतरांशी करावी.
शेवटी वास्तव पण स्वीकारलं पाहिजे. एक बाहेरचा माणूस पक्षात येणार, त्यांना उमेदवारी दिली जाणार, दोन वर्ष आपण सगळी मेहनत केलेली, म्हणजे सगळं अगदी जमीन आपण सुपीक बनवायची, अचानक बाहेरचा माणूस येऊन त्याच्यावर पेरणी करणार, कष्टाचं काय
सेवक पक्षनिष्ठा असती, पक्षश्रेष्ठी असतात.
दुःख होतं?
दुःख व्हायचं कारण नाही काही, कारण माझा स्वतःचा आत्मविश्वास आहे की मी या लढाईसाठी तयार आहे आणि मी लढणार.
तुम्ही फार जबाबदारीचं वाक्य वापरताय.
मी खूप जबाबदारीने बोलते की मी ह्या लढाईसाठी तयार आहे आणि मी लढणार.
पक्षशिस्त पण पाळणार
नाही, पक्षशिस्त पाळून लढणार. तुम्ही माझ्या तोंडात वेगळे शब्द घालू नका, मी पक्षशिस्त पाळून लढणार.
आणि पक्षाने जर सांगितलं की पूजाताई यावेळेस थांबा,
अजून तसा काही निर्णय झालेला नाही, त्याच्यामुळे जे झालेलं नाही त्या गोष्टीवर भाष्य करणं चुकीचं आहे. मला पक्षाने अजून कुठेही थांबा असा संकेत दिलेला नाही.
मंडळी चार हा सर मंडळी चर्चा तर होणारच. पूजाताई अतिशय स्पष्ट बोललेले आहेत, होय मी निवडणूक लढणारच. गुलाब पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतील, मग पुढे काय होईल हे आज माहीत नाही, परंतु पक्षाने मला काम करायला सांगितलंय, मी मतदारसंघात काम करतोय, महिलांचं संघटन त्यांचं चांगलं आहे. एक निश्चित आहे ह्या मतदारसंघामध्ये इतर उमेदवार जरी तुल्यबळ असले तरी पूजाताईंचं क्वालिफिकेशन, काम करण्याची पद्धत, त्याचबरोबर वरिष्ठ नेत्यांबरोबर असलेले रिलेशन यामुळे कामाचा उरक झपाटा त्यांचा चांगला आहे. आता ज्यावेळेस प्रत्यक्षात उमेदवारी फॉर्म भरला जाईल त्यावेळेस समोर आशाताई बुचके असतील, संतोष चव्हाण असेल का अजून कोण कोण असेल, ती गणितं त्या त्यावेळेची आहेत. परंतु चर्चा तर होणारच, पूजाताई बुट्टे जिल्हा परिषद निवडणूक लढवणारच. नेत्यांनी सांगितलं तर थांबणार का, तर ते असं म्हणतायत, त्याची अजून चर्चाच नाही. म्हणजे पूजाताईंना काय म्हणायचंय हे नेत्यांनी पण समजून घ्यायचंय आणि ज्यांना पक्षात यायचंय त्यांनी पण काळजी घ्यायची, बंडखोरी होऊ शकते. ताई, तुम्ही आमच्याशी बोललात, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळ्यांना मिसळीची पार्टी दिली त्याबद्दल आभार. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.